नमस्कार मित्रांनो, तर अ, आता आम्ही आलो आहोत कर्जतला. कर्जतवरून आम्ही आता जाणार आहोत kondana caves, जी बुद्ध लेणी आहे. तर अ, तुम्ही हा व्हिडिओ बघत राहा स्टार्ट टू एंड, तुम्हाला नक्की आवडेल. प्रसाद मुंबईकर.
निसर्गाच्या कुशीत एक अनोखी सहल. कोंढाणा लेण्यात सापडल्या आठवणींच्या गाथा, हसत खेळत निसर्गात हरवले मनाच्या वाटा. थोडं चढण, थोडं हसण, भरपूर मस्ती आणि आनंदाचं जीवन. थकवा विसरून चाललो आम्ही स्वप्नामध्ये जणू रंग भरुनी. सह्याद्रीच्या कुशीत, दोस्तांच्या साथीत, कोंढाणा ट्रेक झाला आठवणींनी भरलेला. हीच खरी आयुष्याची ट्रेकिंग पार्टी, भटकंतीची खरी गोष्ट रंगलेली. खरी डोंगरांच्या सावलीत साखर झोप घेतो निसर्गात, ओल्या मातीचा सुवास घेऊन आठवणींचा जणू खजिना गवसतो आत. सह्याद्रीच्या कुशीत, दोस्तांच्या साथीत, कोंढाणा ट्रेक झाला आठवणींनी भरलेला. हीच खरी आयुष्याची ट्रेकिंग पार्टी, भटकंतीची खरी गोष्ट रंगलेली. भटकंती मित्रांची निसर्गाच्या कुशीत, मनाच्या गाभाऱ्यात साठवलेली एक सहल.
दोन्हीला काय मग काय
काहीतरी आहे.
अक्वेरियम बोलते.
मासे तर नसेल, मला वाटत नाही, पण
अक्वेरियम माझ्या मते तर इथे फक्त एकच आहे, तारा.
कर कर कर
तारा तारा काय लहानपणा
आईस्क्रीम आहे काही.
मस्त बनवलंय, आपण टेस्ट करूया.
टेस्ट करते. बस बस एवढं.
हा मुलींसारखं खाते बघ, मी कसं खाल्लं.
दहा रुपये, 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 दहा रुपये,
काय असतं मुलींसारखं, दात तर सगळ्यांना सेमच.
दहा रुपये, दहा रुपये.
आणि ह्याने बघ कसं खाल्लंय.
हे बघ कसा खातोय, बघा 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 बघा, बघू शकता तुम्ही कसं खातोय.
प्रेमाने खात.
कसं लागतंय तुला? अ- अरे असं नाही, चांगलं कर जरा.
मस्त एकदम ना, खूप छान आहे.
काय करते व्हिडिओ?
कसं वाटलं?
एकदम मस्त, खूप
खूप छान एक्सपिरियन्स.
काय, कुठे कुठे आलात तुम्ही?
छान, छान छान छान.
कोंडाणा, कोंडाणा
कुठे आहे, कुठे आहे?
Kondana cave,
कर्जतच्या जवळ, कर्जतलाच
ठीक आहे, सांग.
कर्जत वरून कोंडाणा.
तेरा किलोमीटर.
इथेच.
पहा तिकडे.
धनंजय माने, कसं वाटतं तुम्हाला आता हे खाऊन?
चांगलं वाटतं.
टेस्ट कशी आहे? तुम्ही काय कॉर्न खाल? इकडे बघ.
मित्रांची निसर्गाच्या कुशीत, मनाच्या गाभाऱ्यात साठवलेली एक संगी मित्रांची, निसर्गाच्या कुशीत एक अनोखी सहल. कोंढाणा लेण्यात सापडल्या आठवणींच्या गाथा, हसत खेळत निसर्गात हरवले मनाच्या वाटा. थोडं चढण, थोडं हसण, भरपूर मस्ती आणि आनंदाचं जीवन. थकवा विसरून चाललो आम्ही, स्वप्नामध्ये जणू रंग भरणी.
Where are you going, bro?
हे आहे स्वित्झर्लंड इंडियामध्ये. तुम्ही पण याच याच. तुम्हाला हा नजारा पाहायचा असेल तर नक्की कर्जतला या आणि कोंडाणा केव्सला भेट द्या. पण इथे यायला विसरू नका आणि असं घसरू नका.
Okay madam. Madam, हे तुम्ही मला कुठे आणले आता?
वा,
हेच ते सुख, आपल्या कोकणात असल्यासारखं सुख तुम्हाला इथे भेटेल.
ही आहे ओरिजिनल चहा, बिना साखरेची, बिना गुळाची.
Three three three. आवाज येतोय तुम्हाला? आवाज एकदम शांत आवाज येतोय तुम्हाला? मला पण येतोय.
हीच खरी आयुष्याची ट्रेकिंग पार्टी, भटकंतीची खरी गोष्ट रंगलेली. फरी डोंगरांच्या सावलीत साखर झोप घेतो निसर्गात, ओल्या मातीचा सुवास घेऊन आठवणींचा जणू खजिना गवसतो आत. सह्याद्रीच्या कुशीत दोस्तांच्या साथीत कोंढाणा ट्रेक झाला आठवणींनी भरलेला. हीच खरी आयुष्याची ट्रेकिंग पार्टी, भटकंतीची खरी गोष्ट रंगलेली.